अमरावती शहराच्या मध्यभागी असलेल्या जयस्तंभ चौकातील एका प्रसिद्ध खेळण्याच्या दुकानाला भीषण आग लागली. अग्निशामक दलाच्या तात्काळ कारवाईमुळे ही आग नियंत्रणात आणली गेली असली तरी दुकानाचे मोठे नुकसान झाले आहे. याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडनं.
अमरावती शहराच्या जयस्तंभ चौक ते श्याम चौक परिसरात आज एक मोठी दुर्घटना घडली. रविवार एकतीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा ते साडेबाराच्या सुमारास सिटी कोतवाली पोलीस स्टेशनच्या बाहेर असलेल्या बजाज खिलौना दुकानाला अचानक भीषण आग लागली. आग लागल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. ही माहिती तात्काळ अग्निशमन विभागाला देण्यात आली. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचताच त्यांनी युद्धपातळीवर बचाव कार्य सुरू केले.
डबल लगाया.
तब्बल चार ते पाच गाड्यांच्या मदतीने ही आग काहीच वेळात पूर्णपणे नियंत्रणात आणण्यात आली. या आगीत दुकानाचे मोठे नुकसान झाले आहे अशी माहिती समोर येत आहे. ही आग तीन मजली इमारतीच्या सर्वात वरच्या मजल्यावर लागली होती. याच मजल्यावर मोठ्या प्रमाणात खेळणी ठेवली होती. दुर्दैवाने या आगीचे कारण अजूनही स्पष्ट झालेले नाही. विशेष म्हणजे या दुकानाला दुसऱ्यांदा आग लागल्याची ही घटना आहे.
अग्निशामक दलाच्या सतर्कतेमुळे मोठी दुर्घटना टळली, परंतु दुकानाचे मोठे नुकसान झाले आहे. आगीच्या कारणाचा तपास सुरू असून अधिक माहिती लवकरच समोर येईल.